नमस्कार, मी संजीवनी, संजीवनी फॅमिली ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवतो शिमला मिरचीची भाजी कशी करायची, एकदम सुकी सुकी करून दाखवतो तुम्हाला. तर शिमला मिरचीची भाजी करायसाठी आपल्याला लागते शिमला मिरची, एक कांदा, एक टोमॅटो, लसण, हा आपला सांबार, कोथिंबीर, शेंगदाणे आणि हा आपला मसाला जो आपण भाजीतनी मसाला टाकतो तो मसाला आणि आपलं तेल आणि थोड्यासारखं पाणी. हे पाणी जे घेतलं हे शिमला मिरची धुवासाठी घेतलं. आता हे शिमला मिरची मी धुवून घेतो, चकचक धुवून घेतो पाण्यानं, कारण की आपल्याला कापा लागेल नाही, नंतर काही धुता नाही येत, त्यासाठी मी आधीच धुवून घेतो मस्त दोन पाण्यानं चकचक. आणखीन एका पाण्यानं धुवून घेतो. आपली शिमला मिरची मस्त दोन पाण्यानं ही मी धुवून घेतली. आता काय करतो मी, आपले जे शेंगदाणे आहेत ना, हे शेंगदाणे मी भाजून घेतो. शेंगदाणे भाजून घेऊ आणि मस्त याचा बारीक कूट करून घेऊ. आपले शेंगदाणे भाजेपर्यंत आता मी ही शिमला मिरच्या ज्या आहेत ना, याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतो. याच्यातले जे बिया असतात हे बिया काढून घ्यायच्या अशा, याचे असे देठ असतात ना, हे असे देठ काढून घ्यायचे हे असे, आणि याचे मस्त असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. जास्त बारीक बारीक पण नाही करायचे, थोडेसे जाडसरच ठेवायचे. असे जे मी करू राहिली ना असेच असे तुकडे करून घ्यायचे. आपल्या हे जे शिमला मिरची आहे हे कापेपर्यंत एका इकडे आपले शेंगदाणे भाजल्या जातात. नंतर आपल्याला ते कसे थंडे पण करायला लागतात ना भाजल्याच्या नंतर, तोपर्यंत इकडे कापणी होऊन जाते आपली. आपल्या मिरच्या कापून झाल्या, आता आपले शेंगदाणे पण भाजून झाले. शेंगदाणे आता थंडे करून घेऊ, कारण की आपल्याला हे कोळले कोळले वाटायचे, हे पाणी नाही लावून वाटायचे. मस्त याचं फोत्र काढायचे आणि कोळले कोळले वाटून घ्यायचे. हे थंड होईपर्यंत आता मी हे बिया जे आहेत हे फेकून देतो आणि आपण हे कांदा, टोमॅटो, लसण काढून घेऊ, कोथिंबीर कापून घेऊ. हे आपल्या कापलेल्या मिरच्या बाजूला काढून घेऊ. आता एक हा कांदा कापून घेऊ बारीक बारीक.
आपला कांदा पण कापून झाला, कांदा घेतो काढून. त्याच्यानंतर आता टमाटर पण घेतो कापून. टमाटर धुवून घेतलं मी हे. टमाटर असं बारीक बारीक कापून घ्यायचं, जसं आपण कांदा कापला ना तसंच बारीक बारीक आपला हा टोमॅटो पण कापून घ्यायचा.
बारीक काप जरा.
हो ना, आणखीन बारीक कापताना टोमॅटो पण कापून झाला. आता बारीक बारीक कोथिंबीर कापून घेतो. आता हे बारीक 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 कापून घ्यायचा. कोथिंबीर पण आता कापून झाली आपली. तर लसण काढून घेऊ. लसणाच्या पाकळ्या पाकळ्या काढून घेतो मी आता. अशा लसणाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या. एका इकडे आपले शेंगदाणे पण आता थंड झाले, शेंगदाणे वाटून घेतो मी आता. शेंगदाण्याचे फोत्र आता काढून घेतो हे असे असे शेंगदाण्याचे फोत्र काढून घ्यायचे, हाताने चोळायचे, नाहीतर एखाद्या काय करायचं, एखाद्या कपड्यात घ्यायचे, कपड्याची अशी पुतळी बांधायची, कपड्यात टाकून द्यायची, पुतळी बांधायची आणि अशी घासायची. त्यांना काही नाही करावं लागत आपल्याला, थोडेसे जाडसरच ठेवायचे. झाले आपले शेंगदाणे वाटून. जास्त बारीक पण नाही केली मी, थोडेसे जाडसरच ठेवले. असेच वाटायचे, मिक्सरातूनही काढले तरी असेच वाटायचे, थोडेसे जाडसरच ठेवायचे. मिक्सरात कसं बातच जास्त बारीक होतात म्हणून मी पाट्यावर वाटले. मी आता गरम होण्यासाठी कढईत टाकून घेतो तेल. 2 माप तेल टाकून घेतो मी याच्यातनी. मस्त गरम होऊ देतो तेलाले. आपलं तेल मस्त तपलं, आवाज येतच असेल तुम्हाला. आता मोहरी टाकून घेतो. मोहरी मस्त आपली तडतडली पाहिजे. मोहरी झाल्याच्या नंतर जिरं पण तसंच घेतलं मी टाकून. जिरं पण मस्त तळतळलं. आता याच्यातनं हे लसणाच्या जे पाकळ्या आहेत ना, हे अशा सगळ्याच टाकून द्यायच्या, त्याला वाटायचं नाही काहीच नाही. डायरेक्ट लसणाच्या पाकळ्या मस्त लाल लाल झाल्या, अशा मस्त लाल होऊ द्यायच्या. आणि त्याच्यातने आपला हा जो कापलेला कांदा होता हा कांदा टाकून द्यायचा. या कांद्याला मस्त लालसरपणा येऊ द्यायचा.
आपलं तेल तपल्याच्यानं मस्त आपला कांदा पण मस्त लवकरच उरायला. आता कांदा झाल्याच्या नंतर हे टोमॅटो जे आहे ना, टोमॅटो टाकून घेऊ. आणि हा टोमॅटो मस्त फिरवून थोडा वेळ झाकण ठेवून देऊ, कारण की आपला टोमॅटो ओला असते, तेल गरम असते, याचे चितोडे उडतात, त्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं. चला आता 2 मिनिटं झाले आपले, पाहू आपण झाकण काढून. हे पहा, आपला टोमॅटो पण मस्त शिजला, झाकण ठेवल्याच्यानं लवकर शिजला गेला. ताट ठेवतो आता मी बाजूला. आता काय करू आपण, हे जे आपला शेंगदाण्याचा कूट होता ना, हा शेंगदाण्याचा कूट टाकून देऊ याच्यात. त्याला थोडा वेळ फिरून घेऊ, म्हणजे तेलात होऊन जाते. आपण जर आधीच मिरची पावडर टाकून घेतली तर मिरची पावडर लवकर जळून जाते. आपला शेंगदाण्याचा कूट पण आता मस्त तेलात झाला. तसे शेंगदाणे तर आपण भाजलेच होते. आता थोडंसं जेवढं पाहिजे चवीपुरतं मिरची पावडर टाकून घ्यायचं, जेवढं पाहिजे तेवढं. थोडीशी हळद, आपला जो मसाला असेल तो मसाला घरात जो असेल तो, मीठ नंतर टाकू आपण. मीठ आधीच नाही टाकून घ्यायचं, मीठ नंतर टाकायचं. याला पाणी सुटते ना मग मिठानं, त्याच्यानं मीठ नंतरच टाकायचं. आपला मसाला पण मस्त भाजला गेला, कलरही मस्त आला. तुम्हाला जर तशी हे चटणी खायची असली तर बिना आपले हे मिरच्या टाकायची पण तशी पण मस्त लागते ही चटणीत जर खाल्ली तर. आता हे कापलेली मिरची आहे ना, ही टाकून घ्यायची याच्यात आपल्या मसाल्यात, फिरून घ्यायची. असं फिरवतच राहायचं, कारण की आपलं जे हे शेंगदाण्याचं कूट आहे ना, जे काही बारीक होईल झालेलं असते ते खालून लागते, त्याच्यासाठी हे फिरवतच राहावं लागते. आता पुरतं मीठ टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकल्याच्या नंतर फिरून घ्यायचं. त्याच्यात थोड्यासारखं पाणी टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं, थोड्यासारखं काहीतरी शिरवा, कारण की आपली जी हे मिरची आहे ना, शिमला मिरची, हे बातच शिजते, हे खाली लागाव नाही, त्याच्यासाठी थोड्यासारखं असं पाणी टाकायचं आणि फिरून घ्यायचं, कारण की आपला हा जो मसाला आहे तो खाली लागते ना, त्यासाठी थोडंसं पाणी घेतलं मी टाकून. असं फिरवत राहायचं. हा मसाला खाली काहीच नाही राहिला, आपण पाणी टाकलं ना थोडंसं, त्यासाठी मसाला काहीच नाही लागला. घेऊ.
अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपलं फिरून पण झाली आता ही मिरची आपली. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ थोडा वेळ, 2 मिनिटं, जास्त नाही, कारण की आपली ही मिरची आहे हे लवकर शिजते, त्यासाठी फक्त 2 मिनिट शिजू द्यायची. मिनिटं झाले, आता भाजी पाहू आपण शिजली का. पहा किती मस्त भाजी झाली आपली, एकदम मोकळी मोकळी कोरडी कोरडी भाजी झाली, चटणीसारखीच झाली एकदम. पहा बिना पाण्याची सुकी सुकी झाली. आता गॅस बंद करून घेऊ आपण. पहा अशी भाजी करून पहा, मस्त होते. डब्यावर तर लयच मस्त भाजी, सांड्याची पण भीती नाही वाटत. मस्त झाली मोकळी मोकळी भाजी पहा.